मित्रांनो, कलिंगड पिकामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात जर थ्रिपचा अटॅक दिसत असेल आणि तो नियंत्रणात लवकरात लवकर येत नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काही गोष्टीचा फवारणीची गरज आहे आणि फवारणीमध्ये देखील चांगली औषधं घेणे फार महत्त्वाचे असते. आता जर हा प्लॉट माझा बघितला तर हा प्लॉट अतिशय थांबलेली वाढ होती याची आणि थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अटॅक होता. साधारणतः हा प्लॉट 28 दिवसाचा झाला होता तरीसुद्धा या ठिकाणी त्याची वाढ होत नव्हती. त्यामुळे थ्रिप्सच्या अटॅकमुळे त्याची वाढ होत नाही आणि त्याच्यासाठी आम्ही फवारणी केली. तर फवारणीमध्ये 2-3 गोष्टी सांगतो, त्यापैकी कुठलं एखादं कीटकनाशक तुम्ही निवडू शकता. तर त्यामध्ये तुम्ही सिमोडिस घेऊ शकता. अतिशय चांगलं थ्रिप्स नियंत्रणासाठी हे कीटकनाशक आहे. याचा जो वापर आहे तुम्हाला 18 मिली प्रतिपंप असा करायचा आहे. सिमोडिस नाही मिळाला तर तुम्ही एक्सपोनोचा देखील वापर करू शकता BSF कंपनीच्या. त्याचं जे प्रमाण आहे ते 17 मिली प्रति एकरसाठी आपल्याला याची फवारणी करायची आहे. आणि त्याचबरोबर हे देखील नाही मिळालं तर तुम्ही जम घेऊ शकता. जमचा जो वापर आहे तुम्हाला 6 ग्रॅम प्रतिपंप असा करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीची फवारणी आपल्या कलिंगड पिकामध्ये थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी करून घ्यायची आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट या ठिकाणी मिळतील आणि तुमच्या कलिंगड पिकामध्ये थ्रिप्सचं नियंत्रण 100% तुम्हाला झालेलं पाहायला मिळेल. मित्रांनो, कलिंगड पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.